Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलंय. श्रीरामपूर तालुक्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वतीनं निदर्शने करून शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. 15 जुलैपासून आंदोलन सुरू आहे. श्रीरामपूर तालुक्यातील सर्व महसूल कर्मचारी यामध्ये सहभागी झालेत. आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे श्रीरामपूर तालुका अध्यक्ष तथा अव्वल कारकून अमोल एडके यांनी शासनानं महसूल कर्मचाऱ्यांच्या मागणीचा गांभीर्यानं विचार करावा अशी मागणी केली आहे.
महसूल कर्मचारी संघटनेतर्फे आम्ही 10 तारखेला काळ्या फिती लावून कामकाज केलेलं आहे विविध मागण्यांसाठी. त्यानंतर 11 तारखेला दुपारच्या सुट्टीमध्ये निदर्शनं केलेली आहेत. तरीही शासनाकडून काही सकारात्मक विचार झालेला नाही. त्यानंतर आम्ही 12 तारखेला लेखणीबंद आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर 14 तारखेला सॉरी 15 तारखेपासून बेमुदत आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आज आमचा 5वा दिवस आहे, परंतु अजूनही शासनाकडून कोणतेही सकारात्मक आमच्या मागण्यासंदर्भात विचार केलेला दिसून येत नाही. त्यामुळे आम्ही असंच आंदोलन संप हे चालू ठेवणार आहोत.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.